हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर आता दुपारचे वाजलेले आहेत तीन आणि मी आता चहा बनवताना तुमच्याबरोबर ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आणि दुपार झाली म्हणजे थोडासा चहा पिल्याशिवाय मला थोडी एनर्जी येत नाही. तर मी आता आधी थोडीशी माझ्यासाठी एक कप चहा ठेवलेली आहे. त्यानंतर त्यानंतर आपण ब्लॉगला कंटिन्यू करूया. तर मी येथे आज घेतलेला आहे आधी अर्धा किलो अशी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर मला आज बनवायचं आहे पुरण. तर मी आता ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. पुरण बनवण्याचं कारण असं की आज तर होळी आहे आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज होळीनिमित्त मी पुरण बनवणार आहे. काही काही बनवतात श्रीखंड पुरी वगैरे, शिरा वगैरे असं, पण मी शक्यतो प्रत्येक वर्षी होळीला पुरणाचाच नैवेद्य दाखवत असते. कारण की जुनी अशी परंपरा आहे की प्रत्येक म्हणजे होळीला कधीही पुरणाचाच नैवेद्य दाखवायला पाहिजे. मग मी पुरणच पुरणाचाच नैवेद्य दाखवते. आणि आता मी स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे आणि मी आता तिला शिजवायला टाकणार आहे. तर शिजवताना मी त्यामध्ये थोडंसं तेल आणि चिमूटभर हळद ते त्यामध्ये टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी थोडंसं तेल ॲड करते त्यामध्ये आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकणार आहे आणि आता कुकर लावून घेणार आहे. तर मी आता आधी भांडे होते थोडेसे ते मी अगोदर घासून घेते, कारण की ते भांडे पडलेले असले म्हणजे आपल्याला सतत आपल्या मनात चालू असतं की भांडे घासायचे, म्हणून ते पटकन उरकून घेतले की थोडं बरं वाटतं. तर आता चहाचे टिफिन मुलांचे सर्व असे होते, तर मी ते आता अगोदर घासून घेते, त्यानंतर मग पुढची तयारी करेल. तर आज होळी आहे, तर मग सर्व पटकन उरकून घेतलं की मग नंतर पूजा वगैरे करायला जायचं असतं, तर मग उशीर होऊन जातो. त्यामुळे मग पटकन आज लवकरच डाळ शिजवायला टाकून दिली. आणि आता येथे माझे तुम्ही भा बघू शकता सर्व भांडे घासून घेतलेले आहे मी. आणि आता मी हे कुकर खोलते आहे डाळचं. तर आता मी जे डाळ शिजवायला टाकली होती ते खूप छान प्रकारे अशी शिजली आहे, नरम झाली आहे. तर मी आता हिला अगोदर एका भांड्यामध्ये एका चाळणीवर ठेवून गाळून घेणार आहे.
तर आता मी सर्व पाणी डाळीमधलं काढून घेतलेलं आहे आणि परत डाळ त्या कुकरमध्ये शिजवायला टाकली आहे. आता यामध्येच मी थोडीशी थोडीशी म्हणजे अर्धा किलो डाळ आहे आपली, तर त्यामध्ये अर्धा किलोच अशी साखर टाकणार आहे. तर मी आता अर्धा किलो साखर यामध्ये टाकून घेतली आहे आणि याला शिजवून घेते पटकन. तर मी आता डाळमध्ये साखर टाकून घेतली आणि ते व्यवस्थित शिजली पण आहे आणि मस्त आता आपण तिला तिचं पुरण करून घेणार आहोत. एक त्याच चाळणीवर टाकून ते तिला छान असं पुरण पुरण होतं. मिक्सरवर पण करतात, पण मी असंच करून घेते, म्हणजे पटकन ते गरम गरम असतं ना तोपर्यंतच ते पटकन असं होऊन जातं. तर आता पुरण वगैरे सर्व झालेलं होतं आणि त्यानंतर मग मी सत्यनारायणासाठी प्रसाद करायला घेतलेला होता, कारण की आज मी सत्यनारायण करत असते. दर पौर्णिमेला माझा सत्यनारायण असतो. तर मग मी थोडासा रवा भाजून घेणार आहे येथे प्रसादासाठी. तर मी येथे आता एक वाटीचाच प्रसाद करणार आहे, कारण की एक वाटीचाच प्रसाद भरपूर होतो. जास्त बनवला ना तर मुलं खात नसतात, त्यामुळे मग एकच वाटीचा मी प्रत्येक पौर्णिमेला एक वाटीचाच प्रसाद हा करत असते. तर आता रवा भाजून झाला आहे आणि मी त्यामध्ये आता गरम पाणी टाकलेलं आहे आणि एक वाटी रवा आहे, तसंच एक वाटी साखर पण घेतलेली आहे. तर आता येथे प्रसाद झालेला होता आणि मी प्रसादासाठी एका वाटीमध्ये त्याला सर्व काढून घेणार आहे असं. तर आता प्रसाद झाला होता, क पुरण पण झालेलं होतं आणि आता म्हटलं अगोदर कणिक भिजवून ठेवून देते, कारण की मग माझी पूजा वगैरे होईल सत्यनारायणची, तोपर्यंत ती अशी नरम छान मुरून जाईल. त्यासाठी मग मी आता कणिकमध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकलेलं आहे आणि आता ती कणिक मी भिजवून घेणार आहे पटकन. त्यानंतर मग पूजेची तयारी करून पूजा करणार आहे.
श्री सत्यनारायणाची कथा अध्याय पहिला. अर्धा श्री सत्यनारायणाच्या कथेला आरंभ होत आहे. श्री गजाननाला नमस्कार असो. एकदा नैमिष अरण्यात शौनक वगैरे मुनीला सुताला विचारले, मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फले कोणत्या व्रताने मिळतात ते आम्हाला सांगा. त्यावर सूत सांगतात, पूर्वी नारदा.
तर आता येथे माझी पूजा, कथा, आरती वगैरे सर्व झालेलं आहे. त्यानंतर मी शूट घेतलेला आहे, कारण की मध्ये मला जमलं नाही शूट घे घ्यायला. तर आता मी पूजा वगैरे झाली आहे आणि आता मी पोळ्या करायला घेतल्या आहे.
तर मी आता येथे सर्व पोळ्या करून घेणार आहे आणि खीर आणि खीर आणि भाजी वगैरे सर्व माझं झालेलं होतं. तर अगोदर नैवेद्य दाखवून देते घरामध्ये, त्यानंतर मग होळीला तिथे नैवेद्य घेऊन जाणार आहे.
होळी ठिकाणी पाया पडण्यासाठी जात आहोत. चला मग आपण जाऊया.
तर मी आता तुम्हाला होळीची थोडीशी कथा सांगणार आहे. तर हिरण्यकश्यप हा प्राचीन काळी राजा होता. त्याच्याकडे प्रल्हादासारखा ईश्वरावर अतूट विश्वास ठेवणारा भक्तपुत्र जन्माला आला. भक प्रल प्रल्हाद भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि त्याच्यावर भगवान श्री विष्णूंची कृपादृष्टी होती. हिरण्यकश्यपने प्रल्हादाला आदेश दिला की त्याने मला सोडून कोणाचीही भक्ती करू नये, परंतु प्रल्हादाने हे मानले नाही आणि त्यामुळे हिरण्यकश्यप प्रल्हादाला मारण्यासाठी उतावळा झाला होता. हिरण्यकश्यपने भर प्रल्हादाला मारण्याचे खूप प्रयत्न केले. हिरण्यकश्यपची बहीण होलिका हिला अग्नीपासून बचावाचे वरदान मिळाले होते. तिला वरदानामध्ये अशी चादर मिळाली होती जी अग्नीमध्ये जळत नव्हती. हिरण्यकश्यपने आपल्या बहिणीच्या मदतीने प्रल्हादाला अग्नीमध्ये जाळण्याची योजना केली. होलिका जळत्या अग्नीमध्ये वरदानात मिळालेली चादर घेऊन बसली. श्री विष्णूच्या कृपेने वायूच्या रूपाने उडून प्रल्हादाच्या अंगावर ती चादर बसली व होलिका अग्नीमध्ये भस्म झाली. तर अशा प्रकारे प्रल्हादाच्या मारण्याच्या प्रयत्नात होलिकाचा मृत्यू झाला. तेव्हापासून होळीचा सण हा साजरा केला जातो. तर मी आता तुम्हाला छोटीशी कथा सांगितली आहे. तरी येथे विठ्ठल मंदिर होतं, तेथेच होळी पेटवली होती. तर आम्ही आता विठ्ठल मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं आहे आणि खूप छान आमचं दर्शन झालं, कारण की सर्व घरी गेले होते. आम्ही आम्हाला थोडा उशीर झाला होता पूजा करण्याला यायसाठी. तर आमचं दर्शन खूप छान झालेलं होतं आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं मंदिर आहे हे.
चला आता व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.